ऐन दिवाळीत मजुरांनी दर्यापुरात ठिय्या आंदोलन सुरू केल्याने प्रशासनाची तारांबळ उडाली आहे. रोजगार भत्ता आणि कामाच्या मागणीसाठी शेकडो मजूर बीडीओच्या दालनात ठिय्या धरून बसले. भाजपचे अनुसूचित जाती जिल्हाध्यक्ष @NakulSontakke यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या या आंदोलनाने प्रशासनात खळबळ उडवली. गटविकास अधिकाऱ्यांनी तर कार्यालय सोडून पलायन केल्याची माहिती समोर आली आहे. दिवाळी आली पण हाताला काम नाही, या सरकारने आम्हाला उपासमारीला लावले असा आरोप मजुरांचा होता. मनरेगामधून कामे मंजूर करा, रोजगार भत्ता द्या, अन्यथा लढा तीव्र करण्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
सततच्या पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे मागील 3 ते 4 महिन्यांपासून मजुरांना कोणताही रोजगार उपलब्ध नाही आहे. शेतीचे सर्व कामं ठप्प झालेले आहेत. त्यामुळे संपूर्ण मजुरावर उपासमारीची वेळ आता आलेली आहे. येवदा येथील मजुरांनी मागील 7 महिन्यापासून ग्रामपंचायत प्रशासनाकडे नमुना 4 नुसार रोजगाराची त्यांना मागणी केली होती आणि रोजगार हमीच्या कायद्यानुसार त्यांना 15 दिवसाच्या आत काम उपलब्ध करून देणे क्रमप्राप्त होते, परंतु प्रशासनानं याची कुठलीही दखल घेतली नाही. Amravati जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्राचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी सुद्धा प्रशासनाला अशा सूचना दिल्या की तात्काळ मजुरांना रोजगार उपलब्ध करून द्यावा व त्यांना रोजगार भत्ता सुद्धा द्यावा, परंतु या प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई या मजुरांसाठी झालेली नाही आहे. म्हणून आज आम्ही इथं पंचायत समिती दर्यापूर येथे सर्व मजूर वर्ग इथे येऊन आलेलो आहोत आणि आम्ही इथं आता ठिय्या आंदोलनात बसणार आहोत. आणि माझ्या प्रशासनाला माझी अशी चेतावणी आहे की तातडीनं त्यांनी जर निर्णय घेतला नाही तर याही पेक्षा तीव्र आणि आक्रमक आंदोलन या पंचायत समिती दर्यापूर येथे आम्ही करू. म्हणून प्रशासनाने तातडीनं तोडगा काढावा आणि मजुरांना रोजगार भत्ता उपलब्ध करून द्यावा अशी मी त्यांना चेतावणी देतो.